देवदूतासारखा धावून आला वकील अपघातस्थळी माणुसकीचे दर्शन नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहराजवळील राष्ट्रीय महामार्गावर अपेक्स हॉटेल परिसरात आयशर टेम्पो आणि मालवाहू ट्रक यांच्यात झालेल्या भीषण अपघातात तीन तरुण गंभीर जखमी झाले मात्र त्याच मार्गावरून जाणारे ॲडव्होकेट अविनाश पाटील यांनी देवदूतासारखे धवनीयेत क्षणाचाही विलंब न करता जखमींचे प्राण वाचवले या अपघातात धुळ्याचे योगेश राजेंद्र माळी राकेश भील आणि आजेश हे तिघे तरुण रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते अपघात इतका भीषण होता की मदतीसाठी कोणीही पुढे येत नव्हते अशा परिस्थितीत ॲडव्होकेट अविनाश पाटील यांनी आपली खाजगी गाडी थांबवून स्वतःच्या वाहनातून तिन्ही जखमींना तातडीने नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले त्यांच्या तत्परतेमुळे जखमींना वेळेवर वैद्यकीय उपचार मिळाले आणि त्यांचे प्राण वाचले संकटाच्या क्षणी दाखवलेल्या या माणुसकीमुळे परिसरात ॲडव्होकेट पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे या घटनेची गंभीर दखल घेत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव हो, यांनी तातडीने रुग्णालयात भेट दिली आणि धाडसाचे दर्शन घडवणाऱ्या ॲडव्होकेट अविनाश पाटील यांचा सन्मान म्हणून त्यांनी रुपयांचे रोख बक्षीस जाहीर केले ॲडव्होकेट अविनाश पाटील यांच्या या कार्यामुळे समाजात माणुसकी अजून जिवंत आहे याचा प्रत्यय आला असून तरुणांसाठी ते प्रेरणास्थान ठरत आहेत सलाउद्दीन लोहार नंदुरबार न्यूज ट्वेंटी फोर परिवहन अधिकारी उत्तम जाधव आज नवापूर सीमा तपासणी नाक्याला भेट देऊन परत येत असताना रस्त्यामध्ये मला हा अपघात झालेला दिसला याच्यामध्ये दोन वाहनं समोरासमोर टक्कर होऊन याच्यामध्ये दोन्ही वाहन चालक गाडीमध्ये अटकलेले दिसले त्याच्यामुळे आम्ही ताबडतोब पोलिसांना कॉन्टॅक्ट केला क्रेन आणि ॲम्ब्युलन्स यांना बोलवून क्रेनच्या मदतीने दोन्ही वाहन चालकांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे आणि त्यांना नवापूर हॉस्पिटलमध्ये नवापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती केलेलं आहे आणि डॉक्टर कांचन वसावे ते त्यांच्यावर आता उपचार करत आहेत आणि आजचा आमचा हा रस्ता सुरक्षा हो। सप्ताह हा महिना चालू असून त्याच्यामध्ये रस्त्यावरचे अपघात कमी करण्यासाठी आम्ही विशेष मोहीम राबवत आहोत परंतु ही मोहीम राबवतानाच दुर्दैवाने हा ॲक्सिडेंट आम्हाला बघायला मिळाला आणि याच्यामध्ये आम्ही दोन्ही वाहन चालकांचे प्राण वाचू शकलो ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे वाहन चालकांना मी खरोखर आव्हान करेल की रस्त्यावर चालताना आपण ओवरस्पीड दारू पिऊन गाडी चालवणे सिगटनं लावणे हेल्मेट न घालणे या गोष्टीचा वापर केल्यास आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अपघात नक्कीच कमी व्हायला मदत होईल आपल्या माध्यमां आपल्या माध्यमानुसार माध्यमातर्फे मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की रस्त्यावर आपल्या ड्रायविंग करताना आपल्या जीवाची काळजी घ्यावी व नंदुरबार जिल्हा अपघातमुक्त मुक्त करण्यासाठी शासनात सहकार्य करावे ॲडव्होकेट पवार शिरपूर आणि आमचे जाधव साहेबांनी जे सांगितलं आता त्याच गोष्टीला मी पण सहमत आहे त्यांच्या सगळ्या गोष्टींना दुर्दैवाने या गोष्टी ज्या घडत असतात ह्या आपल्या काही छोट्याशा चुकीमुळे घडत असतात म्हणून साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सीट बेल्ट या काही गोष्टी आहेत वाहन दारू न चालवणे या सगळ्या गोष्टींच्या ज्या तात्पुरत्या ज्या आहेत या सगळ्या ड्रायव्हरांनी जर काळजी घेतली तर हे सगळ्या गोष्टी करणार आहेत आणि आज सगळे लोक इथं उपस्थित झाले लवकरात लवकर सेवा मिळाली साहेब स्वतः आले उपस्थित जागेवर आले दोघी वाहन आमदारकांना त्यांनी बाहेर काढलं आणि तात्काळ अँब्युलन्सनं त्यांना सिव्हिलला पाठवलं म्हणून आज त्यांचे दोघींचे प्राण वाचले आणि त्यांच्या प्राणामागे त्यांचा परिवाराचा दोन जीव वाचले त्याच्यात खूप मी साहेबांचा अभिमान आणि त्यांच्या टीमचा पण मी धन्यवाद करतो की सगळ्यात मी चांगलं काम केलं आणि तिथल्या स्थानिक लोकांनी मी खूप मदत केली ते खूप गर्वाची गोष्ट असते नंतर मुली कोणासाठी उभं राहत असतो आणि आज हे रोडावर सगळे अनोळखी व्यक्तींनी मदत केली मला आनंद आहे माझ्या या महाराष्ट्राचा धन्यवाद अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा